बिना खव्याचे पण खव्यापेक्षाही छान असे रवा नारळ मोदक झटपट बनवून तयार होते अशी रेसिपी. तर मग सुरू करूयात. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी ओल्या नारळाचा खव घेतलेला आहे. त्याचबरोबर काजू, बदाम आणि मनुकेचे काप करून घेतलेले आहेत. एका फुलपात्रात दूध घेतलेलं आहे. त्याचबरोबर एका वाटीमध्ये केशर घातलेलं दूधही घेतलेलं आहे. चला तर मग आता साहित्य तर बघून झाले, आता आपण वळूयात रेसिपीकडे. या ठिकाणी मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडेसे तेल टाकून घेते. तेल छान मीडियम हीटवर गरम झाले की त्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेऊयात. रवा हा लो टू मीडियम हीटवर लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. रवा परतताना मुख्यत्वे म्हणजे घाई करायची नाही आणि अगदी मंद आचेवर आपला ल रवा हा लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला रवा भाजून झालेला आहे. आता यामध्ये टाकून घेऊया एक कप ओल्या नारळाचा खव. आता हा खवही छान एकजीव होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर ओल्या नारळाचा खव हा असा सुट्टा होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. याने छान मोदकाला छान टेक्स्चर येते. त्याचबरोबर खव्यापेक्षाही एकदम भन्नाट चवीचे मोदक असे बनतात. आता या ठिकाणी आपला रवा छान सुंदर असा लालसर रंगावर भाजून झालेला आहे. त्यामध्ये टाकून घेऊयात एक फुलपात्रभर दूध. तुम्हाला हवे असल्यास यामध्ये तुम्ही पाणीही यूज करू शकता. आता हे मिश्रण गुठळ्या न होता एकजीव छान असे परतून घ्यायचे आहे. मिश्रण छान परतल्यानंतर हवे असल्यास आपण यामध्ये आणखी एक दोन चमचे दूध वापरू शकतो. आता यामध्येच टाकून घेऊया केशरचे दूध आणि पुन्हा मिश्रण हे एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. मिश्रण परतताना गॅसची फ्लेम he low to मीडियमच असायला हवी. आता त्यामध्ये टाकून घेऊयात एक वाटी साखर. साखरही पुन्हा एकजीव होईपर्यंत छान एकत्र करून घ्यायचे आहे आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी हे मिश्रण मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आता मोदक बनवण्यासाठी हे मिश्रण एकदम तयार आहे. आता हे मिश्रण एका डिशमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे मी हे सर्व मिश्रण एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे एक मोदकाचा साचा घेऊन त्याला छान तूप लावून घेतलेले आहे. त्याचबरोबर मोदक छान ॲट्रॅक्टिव्ह दिसावेत यासाठी मी थोडे काजू, बदाम, पिस्ता आणि त्याचबरोबर मनुक्याचे कापही यामध्ये टाकून घेत आहे आणि त्यानंतर हे जे मिश्रण तयार केलेलं आहे ते यामध्ये भरून घेत आहे.
तर मिश्रण भरताना प्रामुख्याने एक गोळा बनवून घेऊन तो या मिश्रणामध्ये पुरेपूर भरून घ्यायचा आहे आणि या मोदकाच्या साच्याने ते मोदक यामध्ये दाबून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पूर्ण आपला मोदक दोन मिनिटाच्या आत बनवून तयार आहे. अशा प्रकारे आपला मोदक बनवून तयार होतोय. तर मोदक तुम्ही बघू शकता किती सुबक आणि अट्रॅक्टिव्ह असा आपला मोदक बनवून तयार झालेला आहे. हा मोदक खव्यापेक्षाही छान आणि सुंदर लागतो. प्रकारे मी सर्व मोदक या ठिकाणी बनवून तयार करून घेत आहे. अशाच प्रकारे खव्यापेक्षाही उत्तम आणि रव्या नारळाचे मोदक बनवून तयार आहे. चला तर मग माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.